नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. श्रोते हो, या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अविश्वसनीय, अद्भुत आणि दैवी प्रकट कथा अनुभवणार आहोत. तीनशे वर्षांची कठोर तपश्चर्या, मुंग्यांनी रचलेलं वारूळ आणि एका साध्या लाकूड तोड्याच्या हातून झालेलं अनपेक्षित प्रकट दर्शन, अशा कर्दळी वनातील रहस्यमय वनात घडलेली ही लीला आजही भक्तांच्या मनात थरार निर्माण करते. या कथेत आज आपण जाणून घेणार आहोत श्री नृसिंह सरस्वती यांची गाणगापूर पादुका स्थापना, कर्दळी वनातील समाधी आणि तपश्चर्या, वारूळ कोसळताच प्रकट झालेली तेजस्वी मूर्ती, श्री स्वामी समर्थांचा गंगा, काशी, हरिद्वार, जगन्नाथपुरी, गोदावरी, पंढरपूर, सोलापूर असा दिव्य प्रवास आणि अखेर अक्कलकोट येथे झालेले स्थायिक दर्शन. ही कथा अक्कलकोट स्वामी लीलामृतमधील ओवी क्रमांक सहा ते बारा वर आधारित आहे. श्री स्वामी समर्थांची दयाळू, करुणामयी आणि अद्भुत कृपा जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामींचा जन्म कधी झाला, कोठे झाला याची ना कुठे नोंद आढळते ना स्वामींच्या बोलण्यातून कधी त्याचा उलगडा झाला आहे. म्हणूनच त्यांचा प्रकट दिन साजरी केला जातो. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे त्यांनी शेगावचे श्री गजानन महाराज व शिर्डीचे साईबाबा, फलटणच्या सद्गुरू हरिबाबा महाराज आणि शंकर महाराज यांना दीक्षा दिली. स्वामी रानात वास्तव्य करीत क्वचित गावात येत. गावात एक ब्राह्मण कुटुंब होतं. ते स्वामी महाराज गावात आले की जे भोजन देत. त्यानंतर पंढरपूर, मोहोळ असं भ्रमण करीत सोलापूरहून मंगळवेढा या गावात स्वामींनी काही काळ वास्तव्य केलं. त्यावेळी तीन दिवस स्वामींनी अन्न ग्रहण केले नव्हते. चोळप्पा यांनी स्वामींना आपल्या घरी नेले व त्यांना भोजन दिले. त्या वेळेपासून श्री चोळप्पा स्वामींचे एकनिष्ठ शिष्य झाले. श्री स्वामींच्या दिव्यत्वाची प्रचिती अक्कलकोट येथील मंडळीस येऊ लागली व लोक स्वामी दर्शनास येऊ लागले. राजेसाहेब भोसले यांचीही स्वामींवर दृढ भक्ती झाली. श्री स्वामी समर्थ राजवाड्यात कधी कधी जात व एखाद्या वेळी त्यांचा राजवाड्यातच चार चार दिवस मुक्काम असे.
लीलासह चराच्या छातीचा स्पर्श करुणी कृपा नानांवर केली. स्पर्श नव्हे, परमार्थाच्या साम्राज्यातील जहागिरीच बहाल केली. अक्कलकोट येथे स्वामी महाराज पहिल्यांदा आले तेव्हा ते खंडोबाच्या देवळात कट्ट्यावर स्थानापन्न झाले. हे खंडोबाचे देऊळ सध्याच्या एस टी स्टँड समोर आहे असे भाविकांचे म्हणणे आहे. तेथून पुढे वटवृक्षाखाली येऊन त्यांनी तपसाधना केली. बालोन्मत्त पिशाच वृत्तीचे ते सिद्ध पुरुष होते. आपल्या वास्तव्यात त्यांनी अनेक विविध चमत्कार केले. तिथल्या भक्तांना विविध स्तरावर मार्गदर्शन केले. राजापासून रंकापर्यंत अनेकांवर प्रेमाचा वर्षाव केला. आपण यजुर्वेदी ब्राह्मण, गोत्र काश्यप, रास मीन असल्याची माहिती त्यांनी स्वतः सांगितली असा भक्तांचा विश्वास आहे. भेटेल त्याला आपल्या लीलेने आगळ्या वेगळ्या पद्धतीने दुःखमुक्त करून कार्यरत केले. स्वामींचे शिष्य झालेले श्री बोळ बाळप्पा आणि श्री चोळप्पा यांच्यावरही त्यांनी कृपा केली. श्री स्वामी समर्थांची कांती दिव्य तेजपुंज होती. शरीराचा वर्ण गोरा होता, तसेच ते अजानुबाहू होते. अठराशे छप्पन्न मध्ये स्वामींनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला आणि तिथल्या बावीस वर्षांच्या वास्तव्यात अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले. श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. तर आपल्या अवतार समाप्तीच्या वेळी नृसिंह भाव हे नाव त्यांनी भक्तांना सांगितल्याने दत्त संप्रदायात श्री स्वामी समर्थांचं स्वरूप हे श्री दत्ताचे चौथे अवतार मानण्यात आले. नरसिंह सरस्वतींना सच्चिदानंदाची अनुभूती नित्य दिली. लीला सहचर गजाननाची श्री गावी पाठवणी केली. वेद आणि पुराण काळात श्री दत्त ही विभूती होऊन गेली. अत्री ऋषी आणि अनुसया यांचा पुत्र म्हणजे श्री दत्तगुरु हे होत. ऐतिहासिक दृष्टीने पाहिले तर दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ होत. पूर्वेकडील प्रांतात पिठापूर येथे चौदाव्या शतकात त्यांचा जन्म झाला. त्यांनी आपला अवतार संपविताना पुन्हा भेटेन असे अभिवचन भक्तांना दिले आणि त्याप्रमाणे पुढे त्यांनी नृसिंह सरस्वती या नावाने कारंजा वऱ्हाडमधील कारंजा नगर येथे जन्म घेतला. त्यांच्या अवतार कार्याचा कालावधी इसवी सन तेराशे अठ्याहत्तर ते चौदाशे अठ्ठावन्न असा सांगण्यात येतो. श्री दत्त संप्रदायात जनार्दन स्वामी, एकनाथ, दासोपंत, माणिक प्रभू, नारायण महाराज जालवणकर, चिदंबर दीक्षित, वासुदेवानंद सरस्वती म्हणजेच टेंबे स्वामी असे अनेक थोर सत्पुरुष होऊन गेले. श्री स्वामी समर्थ यांनी स्वतःच मूळ पुरुष वडाचे झाड दत्तनगर हे वसतिस्थान आणि नाव नृसिंह भान असे भक्तांना सांगितल्याने दत्त संप्रदायात श्री स्वामी समर्थांचे स्वरूप हे श्री दत्ताचे चौथे अवतारित्व मानण्यात आले.
त्यामुळे दत्तभक्त हे स्वामी भक्त झाले. चौदाशे सत्तावन्नच्या सुमारास ते श्रीशैल यात्रेच्या वेळी कर्दळीवनातून गुप्त झाले आणि त्यानंतर सुमारे तीनशे वर्षांनी कर्दळीवनातून ते पुन्हा प्रकट झाले. तेच स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज होय असं समजलं जातं. म्हणजेच ऐतिहासिकदृष्ट्या ते तिसरे सत्पुरुष असून दत्ताच्या विभूतिमत्वाचा ते चौथा अवतार मानले जातात. भक्तकवी मिलिंद माधवकृत स्वामींच्या छोट्या चरित्र पोथीमध्ये या श्लोकामधूनही आपल्याला स्वामींनी घेतलेल्या अवताराविषयी माहिती मिळते. स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रेयाचे, तीन अवतार यापूर्वीचे गुरुचरित्र वर्णिले. पहिले दत्तात्रय, दुसरे श्रीपाद वल्लभ, नरसिंह सरस्वती हे तिसरे नाव शुभ. गाणगापूर दर्शन देव दुर्लभ, जागृत देवस्थान ते, तेथे होऊनी साक्षात्कार पहावयाती येती चौथा अवतार. अक्कलकोट पुण्यभूमी थोर, जेथे प्रत्यक्ष दत्त वसे. स्वामी चरणी लीन विनम्र मती येता, अवघी सृष्टी आत्मा रंगली समजले. स्वामींच्या सानिध्यात येताच आपल्याला अंतःकरणाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. असे हे दत्त स्वामित्व सर्व चराचर व्यापून उरले आहेत. तर श्रोते हो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि हा, तुम्ही जर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.